सुप्रभात.
सुप्रभात.
राम प्रहरी. आजचं पहिलं स्फुट आहे प्रार्थनेचा दिव्य व दैवी मार्ग.
हा हा हा. हम्म, हम्म.
प्रार्थनेतील आत्मप्रभा, आत्मप्रकाश किंवा प्रकाश रेषा, लाईट लाईन म्हणजे काय ते पाहिल्यावर आपल्या ध्यानात आले असेलच की माणूस पूर्ण या चिदघन चिद्रूप आहे, म्हणजेच तो प्रकाश किंवा ज्ञानरूपच आहे. माणसाने आपले अखंड जीवन जिज्ञासा, कुतूहल, अन्वय, अर्थ, विधान किंवा समाधान या मार्गाने व्यतीत करायचे आहे. या मार्गात चाकोरी किंवा संस्कारबद्धता आणि विना मागणी माहिती किंवा साधन सामुग्रीचा अतिरेकी पुरवठा करून हा मार्ग बुजणार किंवा चोंदणार नाही याची दक्षता घेतली गेली पाहिजे. असे झाल्यावर हा ज्ञानमार्ग खऱ्याखुऱ्या अर्थाने प्रकाश मार्ग ठरेल. एक टनेल किंवा पाईप सारखा या टोकाकडून त्या टोकाकडे जाणारा हा मुक्त मार्ग, ज्यामधून ज्ञानशलाका किंवा लाईट लाईन आतून बाहेर आणि बाहेरून आत ये जा करील. मानवाने बाहेर जे पाहिले त्याचा जिज्ञासा, अन्वय, अर्थ लागताना ज्ञानशलाका आत येईल. तेथे पाहिलेल्या किंवा ऐकलेल्याबद्दल निश्चयात्मक असा आत जो निर्णय झाला तो वापरून ज्ञान व्यवहार बाह्य जगात केला जाईल. ज्ञानाचा हा आत बाहेर हालचालीचा व्यवहार, ज्ञानाचा हा आत बाहेर हालचालीचा व्यवहार म्हणजे विशुद्ध चैतन्याची आत्मप्रकाशाची ये जा असते. ज्ञानाने ज्ञानेतर किंवा अज्ञान स्पष्ट दिसते. ज्ञानाने ज्ञानेतर म्हणजे ज्ञानाशिवाय उर्वरित म्हणजे जे अज्ञान ते स्पष्ट दिसते. अज्ञान दिसले की ते टाळता येते. अज्ञान दिसले की ते टाळता येते. अज्ञान दूर करणे किंवा टाळणे हेच असते ज्ञान. नाही जे ज्ञान म्हणजे अज्ञान, ते दूर करणे किंवा टाळणे हेच असते ज्ञान. प्रकाशाने वाटेतील दगड धोंडे काटे कुठे अडथळे दिसतात ते टाळून पुढे गेले की अडथळे संकटे टाळता येतात. टाळण्यायोग्य प्रकाशाने जे टाळण्यायोग्य आहे, टाळण्यायोग्य जे आहे ते प्रकाशाने किंवा ज्ञानाने म्हणजे ज्ञानप्रकाशाने टाळता येते. याचा अर्थ असा होतो की ज्ञान हा मेंदूच्या पेशींच्या दृष्टीने पाहू जाता प्रकाशच आहे. याचा अर्थ असा होतो की ज्ञान हा मेंदूच्या पेशींच्या दृष्टीने पाहू जाता प्रकाशच आहे. या प्रकाशाच्या अनुसंधानात राहण्यासाठी मेंदूच्या पेशी मुक्त, निरामय, आरोग्याने रसरशीत व तेजाने परिपूर्ण असाव्या लागतात. संस्कारबद्धता आणि अवाजवी माहितीचा पूर टाळून मेंदू आरोग्यपूर्ण निरामय राखता येतो. ज्याचा मेंदू ज्ञानरूप ज्ञानेश्वर, त्याचे मन किंवा अंतःकरण केवळ एका वैश्विक चैतन्याने, कॉस्मिक एनर्जीने भारलेले व भरलेले असते. ते कुणाचे गुलाम नसते आणि कुणाला गुलाम करणारेही नसते. ते कुणाचे गुलाम नसते आणि कुणाला गुलाम करणारेही नसते. ते समोर आलेल्या परिस्थितीचे विवेकपूर्ण आकलन करणारे, परंतु धीर, गंभीर, शांत आणि स्थिर असते. आपले स्थैर्य अजिबात ढळू न देता आपल्याच प्रकाशरूप चिद्घन तेजात स्थिर असलेले हे मन निज रूपात विरघळलेले असते. त्याला एका चैतन्य प्रकाश ज्ञानाखेरीज दुसरा काही आयाम, परिमाण किंवा डायमेन्शन नसतो किंवा नसते. खरे तर ते न मन अमनच असते. अशा न मनी स्थितीत मन नष्ट झालेल्या अवस्थेत नाही असत मन, बुद्धी, अहंकार असते ते केवळ चित किंवा प्रकाश. याचा गुण असा असतो की या चितचा गुण असतो समज, उमज, ज्ञान किंवा विवेक. या चितचा गुण असतो समज, उमज, ज्ञान किंवा विवेक. जागृती, सुषुप्ती, स्वप्न या तीनही अवस्थांमध्ये केवळ ज्ञान आणि ज्ञानच वर्तत असते, ज्याला संवित असे म्हणतात. असा संवितने पूर्ण जो असतो तोच ज्ञानी, आत्मज्ञानी. ज्याचे कशावरही अवलंबन नसते त्याचे जागी तो प्रत्येक प्रसंगात प्रत्येक वेळी काळी पूर्ण असतो, कारण तो केवळ सत असत विवेकी असतो. सत्यच अशा माणसाचे रूपाने प्रत्यक्ष जगात व्यवहारात वावरत असते. सत्यच अशा माणसाच्या रूपाने प्रत्यक्ष जगात व्यवहारात वावरत असते. असा हा स्वतः गुलाम नसलेला, इतरांना गुलाम न करणारा स्वावलंबी आणि निरीच्छी असतो. जगातील परमसत्य ज्ञान चैतन्य प्रकाशच सारे काही त्याचेसाठी अनायासे विना कष्ट घडवीत असते. निरपेक्षता हीच स्वयंसिद्धी त्याचे जागी मध्यान्नीच्या प्रखर सूर्या इतकी व सारखी तळपत असते. निरपेक्षता हीच स्वयंसिद्धी त्याचे जागी मध्यान्नीच्या प्रखर सूर्या इतकी तितक्याच सारख्या तेजाने तळपत असते. अशा माणसाकडून भव्य दिव्य ईश कार्य सिद्धीस जायचे असल्या कारणाने त्याला आयुष्य ही पुरेसे नव्हे, भरपूर लागते. असा माणूस आधी व्याधी रहित असतो. आधी म्हणजे मनाचा रोग आणि व्याधी म्हणजे शरीराचा रोग. अशा माणसाचे मनच नष्ट झाल्याने किंवा ते तेजामध्ये जाऊन तेजच बनल्याने, तेजपुंज बनल्याने त्याचे मन निरामय, पूर्ण प्रकाश व सत्य रूपे उरते. तेथे रोग प्रवेशू शकत नाही. प्रकाशाला अंधार स्पर्श तरी कसा करू शकेल? मनाला काहीही पीडा, रोग आधी मनाला काही पीडा, रोग म्हणजे आधी ज्याच्या नसते, ज्याच्या मनाला काही पीडा, रोग किंवा आधी नसते त्याचे शरीरही दीर्घकाळ व्याधीरहित रोगमुक्त राहते असा अनुभव व्यवहारात येत असतो. कारण आधी मनाला जो रोग होतो तो आधी, आणि मन रोगी झाले आणि ते जर सावरले नाही तरच ही जी आधी आहे मनाची ती शरीरावर व्याधी म्हणून उमटते. म्हणून म्हटले आहे, मनाला काही पीडा, रोग आधी ज्याच्या नसते त्याचे शरीरी दीर्घकाळ व्याधीरहित रोगमुक्त राहते असा अनुभव व्यवहारात येत असतोच. सारांश, मुलांना मुक्त राहू दिल्यास मुले आपोआप महान कशी होतात हे या निरूपणाच्या वाचनाने, मनन व निधिध्यासाने समजून येईल. आई वडील, पालक, गुरुजन यांनी इकडे नीट लक्ष दिल्यास एक नवीन शिक्षण प्रणाली, सामाजिक चिंतन मंथन यातून साकारता येईल. मात्र यासाठी सत्याची प्रार्थना, चैतन्य पेशींची चैतन्याभिमुख हालचाल म्हणजे एनर्जी ओरिएंटेड हालचाल प्रत्येकाला अगदी आंतरिक आस्थेने करावी लागेल. हा आहे प्रार्थनेचा दिव्य व दैवी मार्ग. तर प्रार्थनेचा दिव्य व दैवी मार्ग पाहिल्यानंतर आता आपण प्रार्थनेतील शोध अमृतत्व. प्रार्थनेतच आपणाला आपल्या अमरपणाची बीजे सापडतात. मुले विश्वाला, निसर्गाला सामोरी जात आहेत. त्यांची जिज्ञासा, कुतूहल यांचे शमन पाहणे, ऐकणे आणि जे पाहिले ऐकले जात आहे त्यांचा संबंध आंतरिक शक्तीने किंवा चित शक्तीने त्यांचा त्यांना मुलांना उलगडत आहे व ज्ञान तसे गोळा केले जात आहे जशी मधमाशी फुलातला मध गोळा करीत आहे. नीट ऐका, मुले विश्वाला, निसर्गाला सामोरी जात आहेत. त्यांची जिज्ञासा, त्यांचे कुतूहल यांचे शमन पाहणे, ऐकणे आणि जे पाहिले ऐकले जात आहे त्यांचा संबंध आंतरिक शक्तीने किंवा चित शक्तीने त्यांचा त्यांना उलगडत आहे व ज्ञान तसे गोळा केले जात आहे जशी मधमाशी फुलातला मध गोळा करीत आहे. असे आहे हे निसर्ग शिक्षण, विश्व शिक्षण किंवा सहज शिक्षण. येथे संस्कारबद्धता अजिबात नाही आणि शैक्षणिक पूरक माहिती, साहित्य उपलब्ध असूनही त्यांचा भडीमार विना मागणी केला जात नाही. जर खरोखरच मुलांना गरज वाटली, त्यांची काही मदतीची अपेक्षा असली तर अशी शैक्षणिक पूरक माहिती जरूर पुरवली जाईल, परंतु विना मागणी ती लादली जाणार नाही. आई वडील, पालक, शिक्षक ही मुलांच्या जवळ अवतीभोवती काळजी वाहू केअर टेकर म्हणून हजर असतील. जशी ती दूरवर जाणारी पृथ्वी दूरवर राहून सुद्धा पृथ्वीवरील आपल्या अंड्यांची दूरवरून काळजी घेत असते. म्हणून आई वडील, पालक, शिक्षक ही मुलांच्या जवळ अवतीभोवती काळजी वाहू केअरटेकर म्हणून हजर असतील, पण आपले अस्तित्व त्यांच्याकडून मुलांवर लादले जाणार नाही. म्हणजे आई वडील आपले अस्तित्व मुलांवर लादणार नाहीत. अशा परिस्थितीत काय होईल पहा. सारे अस्तित्व, रंग, रूप, आकार, दृश्य केवळ चैतन्याचीच क्रीडा आहे. त्यापासून माणूसही वेगळा असू शकत नाही, कारण माणूस ही त्याच चैतन्य क्रीडेचा एक भाग आहे. निसर्ग विश्व हे दृश्य, निसर्ग विश्व हे दृश्य चैतन्याचेच आहे. माणूसही पृथ्वी, आप, वायू, तेज, आकाश या पंचमहाभूतांपासूनच बनलेला आहे, जी निसर्गात हातात हात घालून खेळत असतात. परमेश्वराची सर्वोच्च निर्मिती मानव आहे आणि मानव व निसर्ग ही दोन्ही पंचमहाभौतिक निर्मिती आहे. याचा उघड अर्थ असा आहे की परमेश्वर किंवा निर्गुण निराकार अज्ञात करता, याचा उघड अर्थ असा आहे की परमेश्वर किंवा निर्गुण निराकार अज्ञात करता, चैतन्य, निसर्ग आणि सर्वोच्च निर्मिती मानव या एकाच शिडीच्या पायऱ्या आहेत. याचा उघड अर्थ असा आहे की परमेश्वर जो निर्गुण निराकार अज्ञात करता आहे, तर परमेश्वर, चैतन्य, निसर्ग आणि सर्वोच्च मानव निर्मिती या एकाच शिडीच्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी सर्व शक्तिवान निर्गुण निराकार अज्ञात शक्ती म्हणजे परमेश्वर म्हणून, तर अखेरची पायरी सर्वोत्तम निर्मिती किंवा सगुण साकार माणूस ही आहे. म्हणजे माणूस निसर्गच आहे. आपले निसर्गाशी असलेले अतूट नाते या निसर्ग शिक्षण पद्धतीत कोणीही माणूस कधीही नाकारू शकणार नाही. याचेच जोडीला हा माणूस किंवा हे सर्व उलगडलेला सुजाण, याचेच जोडीला हा माणूस किंवा हे सर्व उलगडलेल्या सुजाण माणसांची मुले आता संस्कारबद्धही नसतील आणि शैक्षणिक साहित्य, पूरक माहिती उपलब्ध असूनही त्यांचा आवाजवी वापर न करणारी असतील. ही मुले निसर्गाशी सुसंवादी असतील. निसर्ग नाश नव्हे तर निसर्ग जोपासना व संवर्धन आणि निसर्ग सान्निध्यात शिक्षण ही असेल त्यांची जीवन पद्धती. आता पुढे उदंड संपन्न निसर्ग, त्याची अविनाशी चैतन्य शक्ती, तीच चैतन्य शक्ती बाहेर निसर्गात आणि आत मुलांच्या मेंदूच्या पेशीतही. मेंदू नाही संस्कारग्रस्त आणि अवाजवी माहितीने घुसमटलेला व विचलित झालेला. आता मेंदू, चैतन्य, पंचज्ञानेंद्रियांचे मार्ग, कान, डोळे, नाक, त्वचा, जीभ व श्रवण, दर्शन, गंध, स्पर्श, रुची असे पंचज्ञान असा हा मुक्त मार्ग किंवा राजमार्ग, ज्यावरून चैतन्य आत बाहेर वर्तन करील, नर्तन करील, क्रीडा करील. चैतन्य ही परमेशाची शक्ती असल्याने ही क्रीडा ही एक परीने एका तऱ्हेने ईशक्रीडाच झाली. येथे मुद्दा येतो विश्वास व श्रद्धेचा. ही सारी ईशक्रीडा आहे. हा विश्वास जितका जास्त तितकी श्रद्धा दृढ व त्यायोगे वर सांगितलेले मुक्त मार्गाचे आचरण ही अधिकाधिक तीव्र, तीव्रतर व तीव्रतम. हे आचरण तीव्रतम असेल तेथे किंवा त्या बालकात असतील छुपे उद्याचे महामानव. अशा बालकामध्ये लपलेल्या स्थितीत उद्याचे महामानव असतील. उद्याचे म्हणजे भविष्याचे महामानव असतील. कसे ते पहा. अत्यंत मुक्त अशा पंचज्ञानेंद्रियांच्या पंचमार्गातून एकच चैतन्य आत बाहेर करीत आहे. जगविश्वांना सामोरे जाताना पाहिले ऐकले त्याबाबत कुतूहल आणि जिज्ञासा आहे. सर्व क्रिया मग त्या पाच तऱ्हेच्या का असेनात, स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण अशा का असेनात, चैतन्य प्रेरितच आहेत. बाहेर निसर्गात चैतन्य शक्तीने घटना, दृश्ये, निर्मिती, स्थिती, लय वेगाने घडत आहेत. बाहेर निसर्गात चैतन्य शक्तीने घटना, दृश्ये यांची निर्मिती होत आहे. स्थिती आणि लय वेगाने घडत आहे. मेंदूच्या निसर्ग शक्तीने किंवा चित शक्तीने बाहेरच्या विश्वातील चैतन्य शक्तीमुळे घडणारे, विघटित होणारे ते काही त्याचा अन्वय व पुढे जाऊन अर्थही उलगडत आहे. मेंदूच्या निसर्ग शक्तीने किंवा चित शक्तीने बाहेरच्या विश्वात चैतन्य शक्तीमुळे जे काही घडत आहे, विघटित होत आहे, त्याचा अन्वय व अर्थ याचा पुढे जाऊन उलगडा होत आहे. येथे जाणणारा शिष्य आणि जाणीव पूर्णत्वास नेणारी स्वसंवेद्यता किंवा अगदी अंतिमता स्वतःच स्वतःला जाणणारी क्षमता जी गुरुरूप आहे ती एक आणि एकमेवच आहे. ती आहे चितशक्ती. मग ती बाहेर असो वा आत मेंदूमध्ये असो, चैतन्य तर अविनाशी आहे. याचा अर्थ मेंदूची चितशक्ती ही मानवात मेंदूत असलेली ज्ञानशक्ती सुद्धा अविनाशीच आहे. अशी अविनाशी शक्ती लाभलेला माणूस चैतन्याचे दृश्य बदल झाल्याप्रमाणे रंगरूप आकाराने वेगवेगळा दिसला तरी मूलतः चैतन्य एक आणि एकमेवा द्वितीयच आहे. एक आहे आणि असे एक आहे की त्याच्यासारखे दुसरे काही परिपूर्ण आणि अमर्त्य अविनाशी असूच शकत नाही. असे आपले रूप असल्याने मानवजात म्हणून असे आपले रूप असल्याने मानव जात म्हणून प्रत्येक मानव त्याच्या चितशक्तीद्वारे अविनाशीच आहे हे उघड आहे. माणसाला आपल्या अविनाशित्वाचा शोध, माणसाला आपल्या अविनाशित्वाचा शोध या मुक्त शिक्षण पद्धतीत लागतो. हा शोध प्रार्थनेतून, ध्यान चिंतनातून लागतो. या शोधाच्या पुढे काय ते पुढील भेटीत. मात्र लक्षात घ्या, माणसातील चितशक्ती आणि निसर्गातील शक्ती ही मूलतः चैतन्य घन म्हणजे चैतन्याने सर्वत्र भरलेली अशी आहे. ती ज्ञानघन, ती ज्ञानाने भरलेली आहे आणि तीच आनंदघन आहे, तीच आनंदाने परिपूर्ण आहे. म्हणून निसर्गातील चितशक्ती आणि मानवाची ज्ञानशक्ती ही चितघन चैतन्याने रसरशीत सर्वत्र भरलेली आणि भरून सुद्धा उरलेली ती चितघन आहे, ती ज्ञानघन आहे, ती शुद्ध ज्ञानाने परिपूर्ण अशी वाहणारी आहे आणि ती आनंदघन आहे. म्हणून सर्वत्र आनंदाचे डोही आनंद तरंग अशी ती आहे. म्हणून निसर्गशक्ती आणि मानवाची ज्ञानशक्ती हीच ती चितघन, सद्घन, आनंदघन आणि त्या अर्थाने सुसंवेद्य अशी खरे पाहायला गेले तर संवित आहे. हा आपल्याला आपल्या अमृतत्वाचा म्हणजे आपल्या चिरंतन शक्तीचा असलेपणाचा शोध जो लागतो तो केवळ आणि केवळ आपला जर मेंदू मुक्त असेल, जर आपलं मन अमन झालेलं असेल आणि मनाचे अमन होऊन बुद्धीचे प्रज्ञेत रूपांतर झाले असेल तर माणसाला आपला देह पडल्यानंतरही जे कायम राहते ते उलगडेल नव्हे. देह पडल्यानंतर जे कायम राहते तेच नव्या देहात येते, तेच देहामध्ये कार्य करते, पुन्हा देह पडतो. परंतु चितशक्ती, ज्ञानशक्ती सच्चित आनंद घनतेने संवित म्हणून जशीच्या तशी अनादि अनंततेने कार्यान्वित असते. हाच तो विश्वाच्या सर्वोच्च निर्मितीतील माणसाला लागलेला आपल्या सच्चिदानंदाचा संवितचा शोध. आणि हा शोध एकदा लागला की माणसाची खात्री पडते की बाबा रे, घर कोसळायला झालं, घर पडेल, घर कोसळायला झालं, घर जरूर पडेल, पण चितशक्ती म्हणून मी त्या घराबाहेर निसर्गात मुक्ततेने वावरेन. बाबा रे, कपडे फाटले, कपडे जुने झाले, घर कपडे जरूर बदलले जातील, पण कपड्याच्या आतला मी मात्र स्वयंपूर्णतेने अविनाशी आणि अमृतत्व असलेला आहे, म्हणून मी अमृताचा पुत्र आहे. हा तो अमृतानुभव खऱ्या खुऱ्या अर्थाने प्रत्येक बालकाला येणं हेच शिक्षणाचं अत्यंत मर्म आणि वर्म आहे, लक्षात घ्या. आणि या शिक्षणातून आपल्या सच्चिदानंद स्वरूपी सुसंवेद्य संवितचा शोध प्रत्येक बालकाला मिळावा यासाठी पालकांनी, गुरुजनांनी, धर्माचार्यांनी, राजकीय धुरंधरांनी, समाज सुधारकांनी कृपया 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 मुलांना संस्कारबद्ध करू नये. मुलांचे काळजीवाहक म्हणून दूरवरून साक्षीत्वात त्यांनी कार्य करावं आणि मुलांना त्यांच्या मार्गाने तसं जाऊ द्यावं जसा निर्झर सतत झरत झरत त्याचा तो मार्ग शोधत शोधत अनेक अनेक नाले ओहोळ त्याला मिळतात, नदीत रूपांतर होते, नदामध्ये म्हणजे मोठ्या नदीत रूपांतर होते, प्रपातामध्ये धबधब्यामध्ये रूपांतर होते आणि अंतिमतः तो आपल्या गंतव्याला सागराला जाऊन भेटतो. म्हणून निर्झर जसा सागराला भेटतो, बिंदू जसा सिंधूला भेटतो, काजवा जसा सूर्याला भेटतो, तसं बालक हे खऱ्या अर्थाने विश्वाचा जो पालक, जो मास्टर त्या परमेश्वराला मिळतो. हे जेव्हा प्रत्येक बालकाच्या म्हणजेच माणसाच्या ध्यानात येईल तेव्हाच आपणाला प्रार्थनेतील त्या अमृतत्वाचा शोध लागला असं होईल. आणि हा शोध आणि बोध हेच आहे प्रार्थनेचे रहस्य. अस्तु. धन्यवाद. शुभ दिन.